वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
त्या पोरासनी विचारतो जरा. अरे भैया, तुम्हाला दिसला का भैया?
भैया
हा भैया कुठं दिसला का तुम्हाला?
काय केला का?
कुठं आहे
काय केलं?
भैया? लागा तिकडं बसले, तिकडं ते तिकडं बसले बा.
माझ्यापासून जाऊ.
भैया, तुझ्याकडे काम आहे का? तू कुठं तिकडं बसली ती हुड कशी लगा.
होय.
भैया बाबा, काय चाललंय? काय काय?
काय लागा भावा, आज सुट्टी वे?
अरे सुट्टी आहे आज.
काय भावा, आज कामाला सुट्टी आहे वे?
अरे अरे बाबा, आज सुट्टी आहे का मला? फिर अरे तुझी ती फेअर लवलीची एजन्सी काय झाली?
हा? अरे भावा, एजन्सीला काय या कोरोनामुळे बंद झाली. ठीक आहे भावा, येतो.
बरं बरं चालतंय. हा याला भैया पण गेलं. काय करू याला? किती वाजल्या ते तर बघू. लगा आता चार वाजल्या. रिपोर्ट आणायचा यायचा आहे सहा वाजता. दिवस तर कसा घालवायचा? चला बघू काय तर करू. बाबा काय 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 करतोस?
घंटा घेतोय.
लगा दे की मला पण.
काय लागा, भिकारी भिकारी येईल का?
काय लगा? अरे असू दे बाबा, तर लगा तुझं पण
सगळंच मागून खातेस लागे. माझी तंबाखू पण घेतोय, सगळंच घेतोय.
काय चाललंय तुझं? काय म्हणणं आहे? बरं चाललंय ना तुझं?
होय.
चला जाऊया, चल.
चला.
पुन्हा तिथं येऊ करावं आणि पुन्हा येऊ. बघा भारी वाटते बरं का सावली, लय भारी आहे बरं का. परत गार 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 वाटते लागा इथं असं लागा सावली पाहिजे. हा मन तृप्त झालं लागा. हा लगा दे की इकडं मला पण, लगा दे इकडं.
हे घे बाबा, घे तू तर.
लगा भैया, लगा सॅनिटायझर आहे म्हणून लई बोलू नको, पण तुला माहित नाही रे हे रहस्य काय आहे.
काय?
भैया सॅनिटायझर लावलं की बायकोला कळत नाही दारू नवरा पिऊन आलाय का सॅनिटायझर लावून आलाय. हा कळलं का? असं आहे ती, तुला माहित नाही या गोष्टीला माहित नाही. तो अन्याय की ना अन्या, अन्याच्या बायकोला पण अन्याय असाच गंडवत होता. हा दोन क्वाटरा मारायचा, सॅनिटायझर हाताला लावायचा आणि जायचा बायको पशी. बायको म्हणायची की सॅनिटायझरच लावून येतो या रोज हे असं रश. अरे लगा बोलण्याच्या नादात सहा वाजत आलेला का, पण बघून ते किती वाजले लगा सोन्या, सहा वाजल्या. माझं लगा महत्वाचं काम आहे, मी जातो लागा. हा लय वेळ होईल.
जा जा.
ए भावा जाऊ का?
हा चालतंय चालतंय, ठीक आहे जा.
हा हा
मम्मी
बरं झालं का वरी बाबा, लय उशीर झालाय. अगं चालू हो की बाया, चाल हाय का? हाय ते तर हाय. अग तुला दोन लाख रुपये घातले, दोन लाख रुपये. चालू हो. आता काय आता जातो आईला भैयाकडे जातो, भैयाकडे भैयाची चालू ऐका भैया, भैया
मला जिल्हा सांगलीत म्हणून आणत दोघ जणी मेल्या ती. मला मला हे पाटकाला संडास व्हायला लागली की काय नाही ना.
अरे चावी दे की जरा काम आहे जरा.
काय तुझं काम?
अरे काम आहे जरा, जाऊन येतो मी जरा पाच मिनिटं चावी दे, आल्यावर सांगतो तुला मी.
काय?
मी माघारी येतो पाच मिनिटात, मग तुला सांगतो.
हा बरोबर.
चालू होते का बाबा ही तर काय झाले झाले बाबा झाले. चल बाया, चल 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 चल. बरं झालं बाबा, रिपोर्ट भेटला. आता एक काम करतो, भैयाला गाडी देतो आणि घरी जातो, मग बातमी सांगतो.
काय लागा इन्या इना झालाय, सकाळी गेलेला आता काय लागा आवरून बसलो का
भैया भैया, अरे की चावी धर, गाडी इकडे लावल्या काय.
नाही रे. हा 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 हा
Thank you बाबा लागा लागा तो लय लागा माझी मोठी लागा मदत केली माहिती आहे का.
हा हा बाबा.
Thank you लागा, भाव असावा तर असा असावा. बरं जाऊ का मी?
हा, बरं इन्या तुझं काम काय होत?
हा अरे काय नाही, लॅबमधनं रिपोर्ट आणायला गेलो होतो, ती रिपोर्ट आणून बरं ये तुम्ही पुन्हा नंतर तुला सांगतो.
हा हा
हा
हा हा. अरे देवा, ह्यो का मला सांगना झालाय. चला आता मी उडी मारून जातो.
अगं तुझा रिपोर्ट पॉझिटिव्ह आलाय.
अरे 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 ह्याचा रिपोर्ट पॉझिटिव्ह येऊन त्याला कोरोना झाला की. अरे अरे आला का? वा, येते का?
अरे फोडा, निघ बाहेर, मरशील मरशील. बाहेर निघ, बाहेर निघ. अरे बाबा, माझं पर.
लगा लगा लगा, याला काय झालं? हे डोके बिकं पडलंय का काय? अरे भावा, काय झालं? तू आंघोळ का करायला लागले धर्मात या? हा,
अरे तुला तुझा पप्पा जटी आलाय आणि तुला कुठं झालंय?
माझा अरे तुला काय झालं या?
ए, निघ बाहेर, निघ बाहेर, बाहेर निघ, बाहेर निघ, बाहेर निघ, बाहेर निघ, बाहेर निघ,
तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही तुला? आराम कोर बोर्डाचा माझा पॉझिटिव्ह रिपोर्ट नवा, प्रेग्नन्सीचा रिपोर्ट होता तो तो आलाय पॉझिटिव्ह. तुला काय ज्ञान जवळ रे देवा?
अं, बाहेर निघ ए बाबा.
बघा बाबा, या असला आहे.